उन्हाळा चालू झाला की प्रत्येकाच्या घरात विकतची महागडी कोल्ड्रिंक्स आणली जातात. तर आज आपण घरच्या घरी जीरा सोडा प्रीमिक्स कसं बनवायचं ते बघणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये आणि पटकन तयार होतं. एकदा करून ठेवलं की हे कमीत कमी पाच ते सात महिने अजिबात खराब होत नाही. फक्त विकतचा रेग्युलर आपण सोडा असतो, सोडा बॉटल, ती आणून ठेवली की हा घरच्या घरी तयार होतो. तर त्याची कृती आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर एक लाईक आणि कॉमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम आपण प्रीमिक्स तयार करणार आहोत. त्यासाठी कढई घेतलेली आहे आणि जो नाश्त्याला आपण चमचा वापरतो त्या चमच्यानुसार आपण इथं चार चमचे जिरे घेणार आहोत. जे रेग्युलर आपण जिरे नेहमी वापरतो ते जिरे आपण चार चमचे घेणार आहोत आणि एक चमचा आपल्याला काळी मिरी घ्यायची आहे. आता हेच एवढं आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. आता हे आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. जास्त ह्याचा कलर बदलायचा नाही आहे, नाहीतर मग जिरे आहे ते कडवट चवीचे तयार होतात. त्यामुळे हलकेसे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. एक दोन ते तीन सेकंदात हे छान भाजले जातात. आता जिरे छान भाजत आलेले आहेत. गॅसची फ्लेम मी बंद करते आणि एका डिशमध्ये हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. डिशमध्ये काढून झाल्यानंतर ह्याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, मगच आपल्याला ह्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. आता इथं जिरे आणि मिरे आहे ते छानपैकी थंड झालेले आहेत. आता मिक्सरच्या बाउलमध्ये हे आपण ट्रान्सफर करून घेणार आहोत. आता हे प्रीमिक्स तुम्ही एकदा करून ठेवलं की पाच ते सात महिने हे असंच राहतं. आता इथं आपल्याला साखरेच्या ऐवजी ही मोठी खडीसाखर असते ना ती घ्यायची आहे. इथं मी अर्धी वाटी ही खडीसाखर घेतलेली आहे. जिरे, मिरे आणि ही खडीसाखर शरीराला थंडावा देते, त्यामुळे हे आपण वापरलेलं आहे. चवीनुसार सेंधव मीठ घ्यायचं आहे आणि एक चमचा आपल्याला चाट मसाला घ्यायचा आहे. त्यामुळे हे सरबत आहे ते छान असं चटपटीत तयार होतं. आता ही पावडर आपण छान करून घेतलेली आहे. इथं बघू शकता अगदी फाईन पावडर तयार करून घेतलेली आहे. आता ही पावडर आहे ती आपण चाळणीनं चाळून घेणार आहोत, म्हणजे एका दुसरा जर कण असेल तर तो निघून जाईल आणि सरबत पिताना पण आपल्याला ते दाताखाली किंवा तोंडात येणार नाही, याकरता हे चाळून घ्यायचं आहे. यात वापरलेली सर्व जिन्नस आहेत ती उन्हाळ्यासाठी आपल्या शरीराला खूप उपयुक्त आहेत, कारण खडीसाखर आहे ती शरीराला खूप थंडावा देते. आता ही बघा, ही अशी जाडसर पावडर राहिलेली आहे, ती परत मिक्सरला फिरवून आपण परत ती पावडर तयार करून घेणार आहोत. आता हे प्रीमिक्स आपलं तयार झालेलं आहे. आता हे पूर्णपणे आपण मिक्स करून घेणार आहोत, कारण एखादं पा मिक्स जिन्नस आहेत ते पूर्णपणे सर्व मिक्स व्हायला पाहिजे, म्हणून हे परत हलवून एखाद्या काचेच्या बरणीमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवला तरी पण चालेल.
अशा प्रकारे आपण हे स्टोअर करणार आहोत. फक्त ह्याला पाण्याचा हात लागता कामा नये. अशा ठिकाणी तुम्ही ठेवला तर ही आपल्याला पावडर आहे ती आरामात पाच ते सात महिने छान टिकली जाते. आता ह्याचा आपण सरबत तयार करून बघूया. आता त्यासाठी दोन ग्लास घेतलेले आहेत. त्यात आपल्याला साधारण एक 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 ग्लाससाठी एक चमचा हे प्रीमिक्स बरोबर प्रमाण आहे. जर तुम्हाला जास्त फ्लेवर हवा असेल तर एका दुसरा पाव चमचा तुम्ही ॲड केला तरी चालेल. आता इथं सब्जा आहे ते मी एक दहा मिनटं भिजत ठेवलेला होता, तो घातलेला आहे. हा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी पण चालेल. आता ह्याच्यात आपण लिंबाचा रस घालणार आहोत. तर साधारण मी एक एक चमचा लिंबाचा रस ह्याच्यासाठी वापरलेला आहे. लिंबाच्या रसानं सोडा आहे तो छान ॲक्टिवेट होतो, याकरता लिंबाचा रस आपण वापरणार आहोत. सेम आपल्याला बाहेर सोडा मिळतो तसाच सोडा हा तयार होतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता ह्याच्यात आपल्याला बर्फाचे तुकडे घालायचे आहेत. हे सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्ही थंडच पाणी डायरेक्ट वापरला तरी पण चालेल. आता हे छान पावडर आहे ती मिक्स करून घ्यायची आहे. आता यासाठी आपल्याला सोडा लागणार आहे. तर हा असा प्लेन सोडा असतो, त्याची बॉटल विकत कुठेही मिळते तुम्हाला. तर हा सोडा आपण यात घालणार आहोत. हे मी फ्रीजमध्ये एक अर्धा तास ठेवलं होतं, त्यामुळे एकदम चिल्ड झालेलं आहे. सोडा घातला की लगेचच हे ॲक्टिवेट होतं आणि लगेचच मस्त असं हे जीरा सोडा प्रीम सरबत तयार झालेलं आहे. इथं बघू शकता किती छान जसं बाहेर सोडा मिळतो ना त्याप्रमाणे तयार झालेलं आहे. तुम्ही असे प्रीमिक्स तयार करून ठेवा आणि कशी वाटली नक्की कॉमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.